आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. चंदना संगे वृक्ष बिघडला, चंदना संगे वृक्ष बिघडला, वृक्ष बिघडला चंदनाची झाला. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. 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 आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. परिसा संगे लोह बिघडला, लोह म्हणजे लोखंड. परिसा संगे लोह बिघडला, लोह बिघडला परिसाची झाला. म्हणून आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. हो, कृष्णा संगे मीरा बिघडली, कृष्णा संगे मीरा बिघडली, मीरा बिघडली कृष्णाची झाली. म्हणून आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. विठ्ठला संगे तुका बिघडला, विठ्ठला संगे तुका बिघडला, तुका बिघडला विठ्ठलाची झाला. म्हणून आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बिघडलो बिघडलो तुम्ही बिघडना. काय समजलं तुम्हाला यातलं? फक्त कानाला गोड लागत आहे. आम्ही बिघडलो. बिघडलो म्हणजे काय? बिनकामाचे होते घडलो. याचा अर्थ असा आहे, बिनकामाचे होतो घडलो. बी घ बिघडलो याचा अर्थ असा, आम्ही त्यांच्या संगतीत गेल्यामुळं बिघडलो. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी कार्य तू आंधळा, देखताशी डोळा सुख दुःखा हो. याच्या सुख दुःख याचा अर्थ असा, सुख तर भेटणार नाही पण दुःख मात्र भेटणार. असो या ठिकाणी आपण सेवेला अल्पविराम घेत आहे. सुंदर सेवा साधना झाली. पहिला दिवस होता. काय असतं माहिती का, लग्न झालं का नवीन नवरदेव नवऱ्याचं, आणि ते समजा जर कुठं मुंबईच्या ठिकाणी गेले, गेल्यानंतर मग पहिले काही गॅस बीस नव्हता, आता गॅस देतात लग्नामध्ये. गॅस पहिला स्टोव होता, बरोबर मावशी, स्टोव होता ना. हा, आणि तिकडं चूल तिकडं मांडणार आहे शहरामध्ये. पहिल्या दिवस स्टोव दिला, तो प्रेझेंट स्टोव दिला होता. मग आता हे कुटुंब गेले ठिकाणी शहरात राहिलं, मुंबईला कुठं समजा नाशिकला गेलं, एखादी खोली घेतली दहा बाय दहाची, मुलबाळ नाही काही नाही, नेटकच नवीन प्रपंच. आणि मग आता मग स्वयंपाक करायचं ना, मग आता स्टोव पेटवायचा ना, मग ते स्टोवला काडी लावली ते बर्नरला, पण ते एक साईडलाच मारायचं, काय फुर, काय करायचं फुर, मग ते काय परत पंप मार, परत पंप मारला का ती लाईन सोडली का दुसरी लाईनला सुर, अशा तीन लाईन काढायच्या बरं, परत ती पिन टाकायची सर. मग तिला कमीत कमी तो काय त्याला म्हणतात स्टोव, त्या स्टोवला सारखं करण्यासाठी जसा पखवाज कसा चाट लावतो नाही का, पखवाज कसा चाट लावतो त्याप्रमाणे चौकून ठोके हाणतो. तो काही एक ठोक्यात लागतो का पखवाज, कितीतरी ठोके खावा लागतात त्याला. तसं त्या बर्नरला सतरा वखत पुन्हा खोसून खोसून पंप देऊ देऊ तेव्हा तो लाईन निवडी येतो, त्याला जातात पंधरा वीस मिनिटं. तसं हा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे बाबाई नवीन सापडला घ्या हाकून. असं द्या मी तुमच्या तुमचं खेळीमेळी वातावरणातून चांगल्याच महाराजांनी आपल्याला एक सेवा दिली. आता योगाने तुमचंही दर्शन झालं. महाराज सव्वा अकरा वाजले, कीर्तनही उशीर झालं होतं.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोले लोक बोले गेला पुरे उत्तर तयाच महापरा हा नाही विचारी हा
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम.